नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर दुकानात आलेलं आहे, तर काय मग एक मोटर आलेलं आहे, तर लगेच बघायचं आहे खोलून काय झाले ती. तर काय लगेच बघूया, चला. कामाला सुट्टी द्यायची ना. हां हां लगेच बघूया उकलून काय झाले ते. मोटर खोलून झालेलं आहे मित्रांनो. तर जे बुशिंग गेले, तर काय लगेच बुशिंगा टाकण्यासाठी गेलेले आहे बार्शीला. तर अजून एक मोटर आलेली आहे, बघू शकता उकललेली आहे. भयानक जाळे, भयानक. एकोणीसशे ब्याण्णव मधली साली दिसती मोटर मित्रांनो ही. नाद करत ना, असल्या मोटर जाळल्या त्या, भयानक मोटर जाळलेली मित्रांनो ही. हे नायलन सुद्धा जळालेली मित्रांनो, नीट बघा, नायलन सुद्धा जळालेली मित्रांनो, भयानक. आता माझा ह्यात तर काय जीव जाणार होते मोटर ही उकलायला. बघू चला आता काय होतंय ते तरी. तुम्हाला धावतो थोडा व्हिडिओ. मित्रांनो आवरून बसलेला आता डायरेक्ट तुम्हाला मोटर उकलल्यावर म्हणजे वायरिंग काढल्यावर बाहेर दाखवतो, बघू शकता. काढून फायनली तर ह्यानं लय जीव खाल्लेला आहे. तर आता हिला धुवून काढायचं आहे पाण्याच्या फेशरना, हे तर नेऊन धुया आता. ओके मध्ये तर पण ओके मध्ये आणलेलं आहे दोन मित्रांनो. तर मोटर फेशरनं मस्तपैकी. तर आता तिथलं सगळं जाळून घेतो अगोदर आता. तर लय जीव खाल्लेला आहे त्या मोटरीनं. एकोणीसशे ब्याण्णव मोटर आहे. तर तसं नाही मित्रांनो, पण लय जळात होती बेकार. तर आता लगेच इथलं सफाई करून टाकूया. तर मोटरी पेपर भरायला चालू केलेला आहे मित्रांनो, मस्तपैकी बघू शकतात. तर मित्रांनो पेपर भरून झालेला आहे मोटरीत. तर काय आता निवांत बसलेलो आहे ओके मध्ये. तर आता काय काम नाही, त्यामुळं बसलेलो आहे निवांत.
तर बघू शकता मित्रांनो, तर मस्त गाडीची वायरिंग चालू आहे, बाह्याची मदत करायला चालू आहे. जरा वायरिंग जरा लयच अडचण असली होती, त्यामुळं बाह्याला मदत चालू आहे करायला. श्री संत सवतामाळ ऑटोमोबाईल्स.